नमस्कार शेतकरी बांधवांनो, लातूर जिल्हा देवणी तालुका, गाव कवठाळा, शेतकरी संगमेश्वर धोंडीराम पताळे. आमचा हा 10,001 जातीचा ऊस आहे. याची लागवड जून 15, 2025 रोजी केलेली आहे. आम्ही रोप लागण केलेली आहे. दोन ओळीतील अंतर 4 फूट, दोन रोपातील अंतर 1.5 फूट या पद्धतीनं ऊस लागवड केलेली आहे. या ऊसासाठी आम्ही जीवाणू खताचा वापर करणार आहोत. जीवाणू खतासाठी आम्ही महाबीज कंपनीचं रायबोजियम plus PSB plus KSB 2 litre जीवाणू आम्ही येथे घेतलेला आहे. 50 किलो कुजलेलं शेणखत, यामध्ये हे 2 लिटर जीवाणू आम्ही टाकत आहोत. हे टाकलेले जीवाणू आम्ही व्यवस्थित या शेणखतामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण हे जीवाणू खत मिक्स करून घेत आहोत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आम्ही हे जीवाणू खत या ऊस क्षेत्रासाठी टाकत आहोत.